मित्रांनो, लिखाण कसं करावं याबद्दल आपण नेहमी सातत्याने बोलत असतो. यामध्ये लिखाणाचे वेगवेगळे प्रकार आपण पाहिले, त्याबरोबर स्क्रीन प्ले ही जी गोष्ट आहे ही आपण समजून घेण्याचाही प्रयत्न केलेला आहे. जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलवरती काही मागचे व्हिडिओ जर आपण पाहिले तर त्यामध्ये निश्चितच आपल्याला लिखाण कसं करावं, कथा कशा लिहिल्या जातात या सगळ्या गोष्टी भेटतील. आता थोडंसं मला एक्सक्लुझिव्ह स्क्रीन प्लेचा एक भाग जो असतो की त्यामध्ये सीन आणि शॉट ह्या दोन गोष्टी असतात. आता ह्या स्क्रीन प्ले लिहिताना महत्त्वाच्या असतात, कारण स्क्रीन प्ले हा कॅमेराच्या माध्यमातून लिहिला जातो. म्हणजे स्क्रीन प्ले हा कॅमेऱ्याच्या डोळ्यातून आपल्याला दिसत असतो. तर म्हणून सीन काय आहे आणि त्याचे शॉट काय आहेत आणि सिक्वेन्स काय असतो, याच्या ह्या तीन गोष्टी ज्या आहेत ज्या एकमेकाशी निगडीत आहेत, या गोष्टीबद्दल मला वाटतं आज थोडक्यामध्ये मी आपल्याशी बोलू इच्छितो. सगळ्यात अगोदर सीन आणि शॉट यात मुख्य फरक काय आहे, तर शॉट म्हणजे कॅमेरा एकदा सुरू झाला की तो बंद होईपर्यंत जे काही व्हिज्युअल्स असतात, व्हिज्युअल आपल्याला मिळतं, दृश्य स्वरूपात आपल्याला पाहायला मिळतं, ते म्हणजे एक शॉट असतो. मग अशा अनेक शॉटचं मिळून जो बनतो तो सीन असतो. तर हे शॉट आणि सीन हे आपल्याला समजून घेणं तसं खूप अवघड नाही आहे. म्हणजे आणखी तुम्हाला परत एकदा सांगतो की शॉट हा कॅमेरा एक वेळ सुरू झाला आणि जोपर्यंत तो आपण बंद करत नाही तोपर्यंत तो एक शॉट असतो. मग काय असतं की एखादा सीन असतो, या सीनमध्ये आपल्याला अनेक शॉट्स घ्यावं लागतात. उदाहरणार्थ बघा, आता तुम्हाला सांगतो की घरामध्ये तीन माणसं बसलेले आहेत आणि त्यांच्या चर्चा चाललेल्या आहेत. तर तीन व्यक्तींच्या चर्चा किंवा डिस्कशन जे चाललेलं आहे त्यामध्ये वेगवेगळे शॉट्स घ्यावं लागतात. एक तसं क्लोजअप घेऊन त्या व्यक्तीचा चेहरा, तो समजा ए नावाचा व्यक्ती बोलतो, नंतर बी नावाचा व्यक्ती बोलतो, त्यामध्ये सी काहीतरी मध्येच बोलतो. हे सगळं वेगवेगळ्या शॉट्सनी घेऊन त्याचा संपूर्ण एक सीन, म्हणजे त्या तिघांचं जे काही वाद चाललेला असतो किंवा जे काही घडत असतं ते सगळं त्या सीनमध्ये येतं. म्हणजे सीन हा अनेक शॉटचा बनलेला असतो. आणि मित्रांनो, कधी कधी काय असतं की सीन जो आहे तो उदाहरणार्थ पाठलाग चाललेला आहे. आता ह्या पाठलागमध्ये आपल्याला अनेक शॉट्स घ्यावा लागतात, अनेक सीन असतात त्याच्यामध्ये, सीन एकच नसतो, पण त्याचं जे त्याला आपण सिक्वेन्स म्हणतो. म्हणजे गाडी घरातून बाहेर आपलं मुख्य रस्त्यावरती आली, मुख्य रस्त्यावरून ती जंगलामध्ये गेली, म्हणजे हा जो काय त्याचा प्रवास आहे, त्याचं जे काय चाललेलं असतं, हे खरं पाहिलं तर सीनसुद्धा बदलतो, शॉट पण बदलतात, सीन पण बदलतो, पण त्याचं सिक्वेन्स मात्र एकच असतो. तर या गोष्टी मला वाटतं की आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी स्क्रीन प्लेमध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीने मांडल्या पाहिजेत, कारण अनेक सीनचा मिळून एक चित्रपट बनतो. साधारणतः एका चित्रपटामध्ये 50 ते कमीत कमी 50 पकडूया आणि जास्तीत जास्त 100 इतके सीन असू शकतात. त्यापेक्षा कमी जास्तही होऊ शकतात, पण एक आयडली आपल्याला म्हणता येईल की चित्रपटामध्ये तुम्हाला 70-80 सीन तर लिहावे लागतात आणि मग या सीनचा पूर्ण एक चित्रपट बनतो. आता स्क्रीन प्ले लिहिताना ती कथा वेगवान झाली पाहिजे आणि मुख्य म्हणजे काय तर त्याचं सुरुवातीपासून शेवटपर्यंत एक त्याचं एक लिंक एकमेकांशी असते आणि ती लिंक म्हणजे त्याची story असते. आता ती कथा आहे, पण कथा बघा, एकच कथा तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने मांडू शकता. आता ते कसं काय, तर एखादी कथा जर घेतली आपण, उदाहरणार्थ आपण मागे पण एक उदाहरण घेतलं होतं की टोपीवाल्याची कथा घेऊया, की एक टोपीवाला एका गावी जातो, गावात जातो आणि तो टोप्या विकतो, पण त्याची टोप्या कोणी घेत नाही. तो बिचारा थकलेला असतो, कंटाळलेला असतो. तो अशा परिस्थितीमध्ये एका ठिकाणी जातो, वाटेमध्ये थोडेसे काही गर्द अशी झाडी असते, त्या झाडाच्या खाली तो बसतो, थोडंसं त्याच्याकडे अन्न असतं, तो खातो आणि झोपतो. आणि मग त्या ठिकाणी त्याची जी बॅग असते ज्याच्यामध्ये टोप्या असतात, ते काही माकडं येतात झाडावरची आणि त्या टोप्या घेतात आणि मग टोपीवाल्याने डोक्यावरती टोपी घातलेली असते, तर ते सगळे लोक माकडं डोक्यावर टोप्या घालतात. अशा वेळेस तो दगडं मारतो, तर ते माकडे त्याला वरतून काहीतरी फेकून मारतात, जे त्यांच्या हातात असेल ते, किंवा वरती काही फळं असतील ते फेकून मारतात. मग थोडक्यामध्ये होतं काय, शेवटी तो वैतागून आपली टोपी काढतो आणि खाली जमिनीवर टाकतो आणि सगळे माकडं टोप्या जमिनीवर टाकतात. टोपीवाल्या सगळ्या टोप्या जमा करतो, बॅगमध्ये टाकतो आणि निघून जातो. ही झाली story. आता ही दाखवताना अनेक प्रकारे दाखवता येणं शक्य आहे. उदाहरणार्थ तो सीन तुम्ही कसे घेणार. एखादा माणूस अशा पद्धतीने ही कथा दाखवू शकतो की ती एक माणसाची क्युरिओसिटी जी असते ती क्युरिओसिटी तो वाढवतो आणि शेवटी आता पुढे काय होईल, पुढे काय होईल असं करून ती कथा कधी संपते हेही कळत नाही. तर काही लोक अशा पद्धतीने हीच कथा दाखवू शकतात की ती कंटाळवाणी वाटू शकते आणि असं वाटेल की अरे आता पुढे हे होणार आहे हे माहीतच आहे, मग त्यात काय एवढं विशेष आहे. किंवा त्यातले जे सीन असतात, त्यातल्या ज्या गोष्टी असतात त्यामध्ये माकडं बसलेले आहेत, पण माकडं दाखवताना ते शॉर्ट्स जे असतात ते तुम्ही कसं दाखवणार आहात याच्यावरती बऱ्याच गोष्टी असतात. अशा पद्धतीने सांगण्याचं तात्पर्य आहे की तुम्ही एखादी कथा, एखादं कथानक तुम्ही चांगल्या पद्धतीने त्याचं सादरीकरण करू शकता आणि त्याचं बोरिंग पद्धतीने किंवा कंटाळवाण्या पद्धतीने तुम्ही सादरीकरण करू शकता. मला वाटतं की कंटाळवाणं सादरीकरण कुणालाही पाहायला आवडत नाही, म्हणून तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने प्रभावी असं सादरीकरण तुम्हाला स्क्रीनवरती करता आलं पाहिजे. त्यासाठी तुमचा स्क्रीन प्ले जो आहे तो अतिशय चांगला झाला पाहिजे आणि या चांगला स्क्रीन प्ले होण्यासाठी तुम्हाला अनेक सिरियल बघावं लागतील, तुम्हाला चित्रपट बघावं लागतील. खास करून मी तुम्हाला सजेस्ट करेल की फॉरेन लँग्वेज जे चित्रपट असतात ते त्याची जी काही शैली असते चित्रपट सादर करण्याची ती खूप भन्नाट असते आणि ती आपण पाहिली पाहिजे, त्यातून गोष्टी शिकल्या पाहिजे. आता अलीकडेच मी एक रिप्ले नावाचं webseries बघितलं. या वेबसिरीजमध्ये एक माणूस जो फ्रॉड असतो त्या फ्रॉड माणसाची त्याच्यामध्ये कथा आहे. पण हा फ्रॉड माणूस त्यालाच माहीत असतं की तो फ्रॉड आहे, पण जिथे जिथे जातो ही सगळी अर्थात ही सगळी कथा जी आहे ही इटालीमध्ये घडते आणि तिथे जे काही शिल्पकाम केलेलं आहे म्हणजे तिथे काही धार्मिक चित्र शिल्पकलेच्या माध्यमातून मांडले केलेले असतात. तर जिथे जिथे जातो तर त्याला असं वाटतं की हे सगळं शिल्प माझ्याकडे बघतं आहे आणि मी फ्रॉड आहे, मी चोर आहे, या सगळ्या गोष्टी त्यांना कळत आहेत. तर हे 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 जे आहे हे दाखवण्याचं कसब जे आहे ते मला वाटतं DOP म्हणजे फोटोग्राफरचं आहे, डायरेक्टरचं आहे आणि त्यात लिहिल्या गेलेल्या स्क्रीन प्लेचं आहे. आणि हे प्रेक्षकापर्यंत पोहोचवणं, त्याच्यात ते फील आणणं तर हे मला वाटतं खूप महत्त्वाचं आहे. अशाच पद्धतीने वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला मांडता येणं शक्य आहे. फेंड्रीज चित्रपटामध्ये शेवटच्या सीनमध्ये तो दगड फेकून मारतो, तर तो दगड त्यांनी व्यक्तीला मारलेला नसतो. ही कास्ट सिस्टम जी आहे त्या कास्ट सिस्टमला त्यांनी तो दगड फेकून मारलेला असतो. तर हे वेगळ्या पद्धतीने मांडल्यामुळे ते जास्त प्रभावी होतं. तर या सगळ्या गोष्टी मला वाटतं की आपल्याला कळल्या पाहिजे. नुसतं लिहिणं इतकंसं पुरेसं नसतं, यासाठी तुम्हाला एक संवेदनशीलता आपल्यामध्ये असायला हवी किंवा एक ऑब्झर्वेशन जे आहे, जे छोट्या छोट्या गोष्टी ज्या घडत असतात आपल्या सभोवताली, ते बघून आपल्याला जे सांगायचं आहे ते आपल्या काळजाला लागतं आहे का, म्हणजे आपल्याला हृदयस्पर्शी जे म्हणतो आपण ते आपल्या हृदयाला स्पर्श करतं का, तर ते आपण अगोदर बघितलं पाहिजे. आणि आपल्याला जर हृदयस्पर्शी वाटत असेल, आपल्याला ते जाणवत असेल, तर निश्चितपणे ते प्रेक्षकांनाही जाणवतं. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण जे काही लिहितो ते जास्तीत जास्त चांगलं लिहिण्याचा प्रयत्न करा. आणि हल्ली मार्केटमध्ये स्पर्धा खूप असते, जे चांगलं असतं तेच विकलं जातं. आणि तुम्ही स्क्रीन प्ले लिहून बऱ्यापैकी पैसाही कमवू शकता, नाव कमवू शकता. म्हणून तुम्ही लिहायला काही हरकत नाही, फक्त तुम्ही स्टडी करा आणि या विषयावरती काही प्रश्न असतील तर मला विचारा, मी इथे आहेच तुमच्यासाठी. वेगवेगळ्या विषयावरती आपण बोलत असतो. हे चॅनल तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर वाटलं की आपण हे शेअरही करायला पाहिजे तर नक्कीच करा, पण मी काही तुम्हाला फोर्स करणार नाही. Thank you very much. पुन्हा भेटूया.